चला नमस्कार मित्रांनो, आत्ता जेवण केलंय भरपूर मस्त बघी. दुपारची सुट्टी झाली तुमच्या दाजीला जेवायला. आपले कामगार सगळे सुटल्यात, सगळ्यांनी संगत जेवण केलं. तुम्हाला व्हिडिओ बनवायचा होता पण नाही बनवला, जाऊ द्या म्हणलं आता काय कामाची लई गडबड आहे तुमच्या दाजी मागं, तर तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आता आपलं हे काय ऊन आणि वातावरण तर आता काय नाही, कालच्यापासून क्लिअर झालं आहे. आता पावसाचं काय वातावरण नाही, काय नाही हो का, निळा आभाळ झालं आहे क्लिअर खट, ऊन पडलंय चकाचकमध्ये गेला आता पाऊस. आता मला तर वाटलं काय नाही बुवा, आता काय पाऊस काय 7-8 दिवस उघडतच नाही काय नाही, आपलं कामाचं अवघड होईन काय नाही, पण नाही. चला बरं झालं उघडलं, आपलं काम चालू झालं आहे परत. आता काय केलं आपण, तुम्हाला वरचं काम दाखवायचो. काय इकडची साईड मारली आता, ही रूम झाली, पलीकडची रूम झाली, आता ही रूम चालली साईड मारायचे. तुम्हाला वरून वर गेल्यावर दाखवतो कसं काय चाललं आहे आपलं का बांधकाम. आपलं हे साईट मारायचं. आता काय आपल्या प्लेटी आपल्याला भाड्यानेच आणायचे, कारण काय मिस्त्रीकडे प्लेटी नाहीत. म्हणजे आता याला जवळजवळ 100 सव्वाशे प्लेट लागते आपल्याला, मग ते भाड्याने आणावं लागणार आहे. आता त्याला प्लेटीला बी 2-4 दिवस लागणार ते याला, तोपर्यंत आपलं काम आहे ना. पण आता 2-4 दिवस ही साईट मारून घ्यायची. परत तुम्हाला सांगतो मागचं संडास बाथरूमचं काम आहे. आता संडास बाथरूमच्या कामापुरतं आपल्याला आहे बरं का, आतमध्ये प्लेटी इथं तो का ते दिसतात कोपऱ्यात 20-25 प्लेटी आहेत तेवढ्यात आपलं. मग जर नाही 2-4 दिवसात जर प्लेटी भेटते ना, सांगितलं फोन केलेला आहे मला 2-4 दिवस देतो तुम्हाला. पण ही जर सगळं पूर्ण काम झालं आपलं तर मग मागचं आपलं तेवढा स्लॅब भरता येईल. मग बारकाचे स्लॅब आपला असाच मग भरायचा, काय 10-15 गोण्या जात्यान भरणं. मग ती मागचं एकदा क्लिअर झालं ना काम, मग काय नाही पुढचंच राहीन फक्त इकडचं आणि जिना राहीन. चला तुमची पूनम ताई बसली, आम्ही संगत जेवलो सगळेजण.
हाय आमच्या भावांना बहिणींना, झालं का नाही जेवण? तुमच्या दाजीचं झालं, दाजी कामावर आहे तर तुमचं
काम असल्यामुळं काय आहे, लवकर 9-9:30ला जडावं लागतंय कामावर, आणि काय सा मग वेळ नाही मिळत, काय नाही काय नाही हिडवला. आणि तुमच्या पूनम ताईची बी आज तब्येत नाही बरोबर, तिचं डोकं दुखत आहे जास्त, डोकं दुखत आहे त्याच्यामुळेच आज व्हिडिओ नाही आला सकाळपासून तुम्हाला.
नाही बरंच आहे म्हणायचं, बरंच आहे, बरंच आहे म्हणायचं, बरंच आहे.
आहे बरंच, पण आता काय आहे बघू आता, हे स्लॅब टाकला ना चांगल्या दवाखान्यात घेऊन जातो तुमच्या पूनम ताई, आहे का नाही?
हो
हां चांगला एखादा चांगला दवाखाना बघावा लागेल, त्याशिवाय काही मार्ग नाही.
मग काय, हां
हे असं काय बारकाले छटमुट दवाखान्यात जाऊन काय जुळणार नाही.
हां
हो झालं का जेवण सगळ्यांचे? मग तुमचं दाजी जेवण झालं, आता गडीभर निवांत बसायचं आपलं आणि चालू करायचं आहे परत काम. पण त्याच्या आधी तारा तुम्हाला आता वर जाऊन दाखवायचं आहे काम आहे का नाही,
हा कसं काय चाललंय कसं काय नाही.
कसं काय झालं आहे काय नाही. चला वर जाऊ मग. आता काय शिडी इकडून लावली गड्या, हाय हाय इकडूनच शिडी, हळूच जावं लागेल शिडीने वर. मग आता हे हॉल घेतलं आपलं, फळ्या फळ्या सगळ्या हातरून ठेवल्यात खाली, फक्त वर मारायचे चालल्यात. बघा ही ठोकलं इकडं, ही बी ठोकलं, राहिलेत आता मारायचे. होय ना आपलं भावांना बहिणींना आता पाहायचं तर काय आहे. आणि ही लय काम किचकट असतंय, उरकत नाही काम लवकर. ह्याला म्हणजे कसं आहे, तारा आणि तीन लय ठोकावं लागतात, खिळं ठोकावं लागतात, निघावं नाही म्हणून जॅम करावं लागतंय चांगल्यापैकी. आणि आता आज काय मिस्त्री आहे तसं काय नाही टेन्शन, पण आपण काल केलेलं काम बरोबरच आहे, त्यात काय चुकलं नाही काय नाही काय नाही. कारण दाजीने इथून मागं 4-5 वर्ष काम केलेलं आहे, तसं काय नाही टेन्शन. काम केल्यामुळं आता वर आलो तर आपण, आता कसं काय दिसतंय वरून सगळं गाळ ठोकलेलंच आहे तिकडचं. हे काय आहे का आता हे उन्हामुळं क्लिअर दिसत नाही, ऊन असल्यामुळं क्लिअर दिसत नाहीस आहे का. चाललंय हळूहळू हळूहळू आता काय मग हळूहळू हळूहळू चाललंय सगळं. आणि का भावांना आता सगळ्याच भावा बहिणींना अपेक्षा आहे दाजीचं पूनमताईचं लवकर काम व्हावं म्हणून. भावांना बहिणींना सगळं तुमच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. आणि कसं आहे, आमची बी इच्छा आहे लवकर व्हावा, तुमची बी इच्छा आहे लवकर व्हावा. तुमचा असाच सपोर्ट राहून द्या दाजीला पूनमताईला. आणि कसं आहे आता तुमच्या दाजीचं काय सतत कामात असतं, त्याच्यामुळं आपल्याला काय एवढं म्हणजे व्हिडिओ टाकता नाही येत कामातून. ज्यावेळेस आता ही सवड झाली, जेवायला बसलो निवांत गडीभर म्हणून टायमिंग भेटला व्हिडिओ बनवायला, म्हणून चला म्हणलं भावा बहिणीसाठी बनवा व्हिडिओ. वाट पाहत असते ना आपले बहीण भाऊ, आहे का नाही. जेवण झाले का नाही तुमची? मग आता चाललंय हळूहळू, दमदमशे दमदमशे अजून तरी बी मला वाटतं आता सगळं ही स्लॅब पीप म्हणजे आता 4-5 दिवस 2-4 दिवस लागते पेटी यायला म्हणल्यानंतर मग मला वाटतंय आपला अजून आठवडा जाईन काय नाही ह्याच्यातच. पुढच्या याच्यामध्ये होईन स्लॅब, ह्या आठवड्यात असाच जाईन मला वाटतं कामात. ह्या पुढच्या आठवड्यात आपला स्लॅब मग मला वाटतं भरून तुम्हाला तर तसं रोजची रोज तर आपलं दाखवतोच किती काम झालं आहे किती काय झालं आहे नेमकं. आता बऱ्याच भावा बहिणींना दाजीची पूनमताची काळजी आहे. आपलं हे बांगला बंगला आता बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे की आपल्या बांगल्यावर कागद टाकून घ्या दाजी, पण आता काय गेला पाऊस, मस्त वाटतंय त्यात कागद टाकावा तर उन्हाने महिन्यात तर खराब होतंय कागद लगेच. 2-2.5 हजार रुपये लागतात कागदाला बी. आणि वाटतंय मग जर कागद टाकावा तर मग उगं मग गेला बोगस कागद, मग काय करायचं नेमकं. चला आता उघडलाय पाऊस म्हणला तर मग नाही टाकला आता कागद, घेऊ म्हणलं आपलं पाटशिरी हीच वरकून काम आहे का नाही. त्याच्यासाठी तुमच्या दाजीची मसले गडबड चालली, पटापटा पटापटा पटापा उरकायची. आता काय स्लॅब तिकडून जिना ठेवलाय बरं का पलीकडून भावांना बाईंना. बघू आता जिना सगळं संगच घ्यायचं, मागं काय नाही ठेवायचं. आणि कसं आहे म्हणलं स्लॅब पडला तर मिस्त्रीला तर दिलेलंच आहे काम आपलं याचं आतून बाहेरून प्लास्टरचं. बघू जर झालं तर आपलं आतून बाहेरून प्लास्टरच करून घ्यायचं लगेच, नाही झालं तर मग राहिलं. कारण कसं आहे एवढा लोड म्हणजे सोपा नाही, त्याला बी लय पैसे पाणी लागतात भावांना बहिणींना. आपलं जसं आपलं थोडं थोडं करून तुमच्या दाजीने आणि पूनमताईने इथपर्यंत आणलं, ही काबाड कष्ट करून येऊ इथपर्यंत आणलं हे घराचं काम, त्याला बी लय कष्ट घ्यावं लागलं. पण चला भावांना बहिणींना तुमच्या आशीर्वादाने चांगलं चाललं आहे आमचं बी. चला मग घ्या सगळ्यांनी काळजी, बाय बाय. आणि असाच तुमच्या पूनमताईला दाजीला सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. सगळ्यांना बाय बाय. आणि आमचं काम कसं काय चाललं आहे दाजीचं सांगा कमेंट करून. Bye bye.